जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात आयुष्य खूप लहान आहे. समर्थ म्हणतात की आयुष्य खूप लहान आहे. जे आपल्याशी चांगलं वागतात त्यांचे आभार माना. जे आपल्याशी चांगलं वागतात, उत्तमाचं वागतात त्यांचा तुम्ही आभार माना. आणि जे वाईट वागतात आणि जे लोक आपल्याशी वाईट वागतात त्यांना, त्या लोकांना तुम्ही हसून माफ करा, त्या लोकांना तुम्ही हसून माफ करा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की जितके मोठं मन तितकेच सोपे जीवन. समर्थ म्हणतात की आपलं जितकं मोठं मन असतं तितकंच आपलं जीवन हे सोपं होतं. म्हणून समर्थ म्हणतात की वादाने वादाने अधोगती होते. आणि म्हणून समर्थ म्हणतात वाद घालू नका, वादाने अधोगती होते आणि संवादाने प्रगती होते. वादाने अधोगती होते, आपलं नाव खराब होतं आणि आपलं आपले विचारही चलबिचल होतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की वादाने अधोगती होते तर संवादाने प्रगती होते. जग काय म्हणेल हा विचार करू नका, जग काय म्हणेल याचा विचार करूच नका, कारण लोक फार विचित्र आहेत. समर्थ म्हणतात की काही काही लोक फार विचित्र आहेत, अपयशी लोकांची थट्टा करतात. काही लोक अपयशी लोकांची थट्टा करतात आणि काही लोक मात्र यशस्वी लोकांचा विरोध करतात. काही लोक मात्र अपयशी लोकांची थट्टा करतात, मस्करी करतात आणि काही लोक मात्र यशस्वी लोकांचा विरोध करतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जितकं मोठं मन तितकंच आपलं जीवन सोपं जातं आणि जितकं वादाने आपली अधोगतीच होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की काय करा ते आता करा, जाती घडी सार्थक साधा. समर्थ म्हणतात की संयम राखणे हा आयुष्यामधील फार मोठा गुण आहे. संयम राखणे हा आयुष्यामधील फार मोठा गुण आहे. कारण कारण एक चांगला विचार, कारण आपल्या मधला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. आपल्यामधला एकच चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की संयम राखणे हा आयुष्यामधील फार मोठा गुण आहे आणि आपल्याला संयम राखता आलाच पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की चांगले लोक चांगला विचार, समर्थ म्हणतात की चांगले लोक चांगला विचार तुमच्या बरोबर असतील तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकणार नाही. समर्थ म्हणतात की चांगले लोक चांगला विचार तुमच्या बरोबर असतील तर जगातला कोणताही व्यक्ती तुमचा पराभव कधीही करू शकणार नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो. म्हणून समर्थ म्हणतात की सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो तर सुगंध हा माणसाच्या शब्दांनाही असतो. सुगंध हा माणसाच्या शब्दांनाही असतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात.
समर्थ म्हणतात की स्वतःचं ओझं स्वतः उचलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असलं पाहिजे. स्वतःचं ओझं स्वतः उचलण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये असलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे आव्हान स्वतः स्वीकारा. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे आव्हान स्वतः स्वीकारा असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. विकास आणि रमेश हे दोन मित्र होते. विकास आणि रमेश हे दोन मित्र होते. विकास विकासने रमेशला एक प्रश्न विचारला. विकासने रमेशला प्रश्न विचारला. विकासने रमेशला प्रश्न विचारला की एटीएमचा फुल फॉर्म सांग. एटीएमचा फुल फॉर्म सांग. तेव्हा रमेश म्हणाला तेव्हा रमेश म्हणाला अरे किती सोपा प्रश्न तू मला विचारलाय. रमेश म्हणाला, अरे विकास, तू मला किती सोपा प्रश्न विचारला. एटीएमचा फुल फॉर्म फार सोपा आहे. एटीएमचा फुल फुल फॉर्म आहे all time money. All time money असा फुल फॉर्म आहे. हे उत्तर दिल्यावर हे उत्तर ज्यावेळेस रमेशने विकासला दिलं त्यावेळेस विकास म्हणाला त्यावेळेस विकास रमेशला म्हणाला, अरे हे उत्तर चुकीचं आहे. अरे अरे रमेश, हे उत्तर पूर्णपणे चुकीचं आहे. एटीएमचा full form all time money नाही. एटीएमचा full form all time money नाही. हे तू दिलेलं उत्तर चुकीचं आहे. एटीएमचा फुल फॉर्म म्हणजे असेल तरच मिळेल. एटीएमचा फुल फॉर्म म्हणजे असेल तरच मिळेल असं आहे, असं विकासनं रमेशला सांगितलं. त्यावेळेस रमेशला ते पटलंच नाही. त्यावेळेस मात्र रमेशला रमेशला मात्र विकासचं उत्तर काही पटलं नाही. आणि रमेश रमेश म्हणाला, अरे विकास अरे विकास तू हे सांगतोय हे मला पटत नाही. त्यावेळेस त्यावेळेस विकास म्हणाला, हा फुल फॉर्म बँकेसाठी आहे. त्यावेळेस विकास म्हणाला की ऑल टाइम मनी हा फुल फॉर्म फक्त बँकेसाठीच आहे. हा हा फुल फॉर्म पैशाला लागू आहे असं नाही. हा फुल फॉर्म पैशाला लागू आहे असं नाही, तर हा फुल फॉर्म मनुष्याला लागू पडतो. हा फुल फॉर्म मनुष्याला लागू पडतो असं विकासनं रमेशला सांगितलं. त्यावेळेस विकास म्हणाला त्यावेळेस विकास रमेशला म्हणाला, बँकेच्या बँकेच्या बाबतीत बँकेच्या बाबतीत म्हणाल तर पैसा पैसा सतत डिपॉझिट करावा लागतो. पैसा सतत डिपॉझिट करावा लागतो, मगच आपल्याला बँकेतून पैसे काढता येतात. पैसा सतत डिपॉझिट करावा लागतो, मगच आपल्याला पैसा बँकेतून काढता येतो. जर जर बँकेच्या अकाउंटमध्ये जर आपले पैसेच नसतील तर पैसे आपल्याला काढता येणारच नाही असं विकासनं रमेशला सांगितलं. त्यावेळेस विकास म्हणाला त्यावेळेस विकास म्हणाला हा फुल फॉर्म मनुष्याच्या बाबतीतही तसा आहे. हा फुल फॉर्म मनुष्याच्या बाबतीतही असा आहे.
व्यायाम डिपॉझिट केलं तर आरोग्य परत मिळतं. व्यायाम डिपॉझिट केलं तर आरोग्य परत मिळतं. विश्वास डिपॉझिट केला तर निष्ठा परत मिळते. प्रेम डिपॉझिट केलं तर समर्पण परत मिळते आणि कर्म डिपॉझिट केलं तर फळ मिळते. कर्म डिपॉझिट केलं तर फळ मिळते असं विकासनं रमेशला सांगितलं. त्यावेळेस विकास म्हणाला, संतांच्या शिकवणीमधून एक गोष्ट संतांनी आपल्याला सांगितली. संतांच्या शिकवणीमधून एक गोष्ट संतांनी आपल्याला सांगितली. भगवंताच्या भगवंताचे म्हणजे परमेश्वराच्या बँकेत, भगवंताच्या म्हणजे परमेश्वराच्या बँकेत आपण अगदी थोडी थोडी भक्ती, आपण अगदी थोडं थोडं नामस्मरण, आपण अगदी थोडं थोडं सत्कर्म जर डिपॉझिट करत राहिलो, जर थोडं थोडं सत्कर्म, थोडं थोडं नामस्मरण, थोडी थोडी पुण्याई जर डिपॉझिट करत राहिलो डिपॉझिट करत राहिलो तर आपल्याला परमेश्वर तर आपल्याला परमेश्वर न मागताही न मागताही परमेश्वर तो भगवंत आपल्याला सर्व काही देईल असं विकासनं रमेशला सांगितलं. भगवंताच्या म्हणजे परमेश्वराच्या बँकेची भगवंताच्या म्हणजे परमेश्वराच्या बँकेची बंपर ऑफर खूप छान आहे. परमेश्वराच्या बँकेची बंपर ऑफर खूप छान आहे. आयुष्यात आयुष्यामध्ये भक्ती नामस्मरण आयुष्यामध्ये भक्ती नामस्मरण सत्कर्म आणि पुण्याई कायमचे डिपॉझिट केले कायमचे डिपॉझिट केले की तो दयासागर तो दयासागर परब्रह्म ईश्वर आपल्याला ध्यानीमनी नसतानाही ध्यानीमनी नसतानाही एक सुवर्ण क्षण आणि एक सुवर्ण क्षण आणि अवलो अवलौकिक अवलौकिक आपण कल्पनाही केली नाही तेही आपल्याला देईल असं विकासनं रमेशला सांगितलं. आणि त्यावेळेस मात्र रमेशला विकासही पटलं आणि रमेश म्हणाला, खरंच विकास, तुझे विचार खूप छान आहेत. एटीएमचा full form all time money नाही तर तर बँकेमध्ये किंवा आपल्या कर्मामध्ये, बँकेमध्ये जर पैसे असेल तरच मिळेल आणि आपलं कर्म जर उत्तम असेल, आपली पुण्याई जर आपल्या अकाउंटवर असेल तरच आपल्यालाही उत्तम काही सर्व मिळेल. हे तुझं हे तुझं उत्तर मात्र मला आवडलं. आणि विकास आणि रमेशने विकासचे आभार मानले. बघा म्हणले समर्थ, म्हणजे बघा म्हणले ज्यावेळेस आपल्या अकाउंटवर पैसे असतात त्यावेळेस आपल्याला काढता येतात आणि आपल्या देहाचंही तसंच आहे. आपल्या आपली जर पुण्याई असेल, कर्म उत्तमाचे असेल, सत्कर्म असेल तर आपलं आरोग्य आपलं मृत्यू येईपर्यंत उत्तम राहतं आणि आपल्याला कोणतेही संकट, त्रास, वेदना होत नाहीत. जरी आल्या तर त्या फार कमी प्रमाणात येतात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की समुद्र जसे पोटामध्ये काहीही ठेवत नाही, समुद्र जसे पोटामध्ये काहीही ठेवत नाही, सर्व काही बाहेर फेकतो. समुद्र जसे पोटामध्ये काहीही ठेवत नाही, सर्व काही बाहेर फेकतो.
कुठलीही वस्तू असू देत, कुठलीही वस्तू असू देत, आपण कुठलीही वस्तू असू देत, समुद्र सर्व काही बाहेर फेकतो. तसं समर्थ म्हणतात की आपणही आपणही इतरांबद्दल आपणही आपल्या मनामध्ये इतरांबद्दल राग राग ठेवू नये, दोष ठेवू नये किंवा एखादी घडलेली गोष्टी एखादी घडलेली गोष्ट मनात साठवून ठेवू नये. समुद्रासारखं आपल्यालाही समुद्रासारखं आपल्यालाही करता आलं पाहिजे. समुद्रासारखं आपल्या मनातील ही सर्व गोष्टी आपल्याला टाकून देता आलं पाहिजेत. आणि मग बघा म्हणले आपल्या मनाला किती हलकं वाटेल आणि शांती मिळेल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की समुद्र जसं आपल्या पोटामध्ये काही ठेवत नाही तसं आपण आपल्या मनामध्ये कोणाबद्दलही राग, द्वेष आणि मत्सर ठेवू नका. आणि एखादी गोष्ट घडली असेल तर तेही ठेवू नका, तीही तुम्ही फेकून देण्याचा प्रयत्न करा. बघा म्हणले मनाला किती शांत आणि हलकं वाटेल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला एक श्लोक सांगतात, मने दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे, गुरु अंजने विन ते आकरेना, जुने ठेवणे मीपणे ते करेना. या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की दास म्हणतो ही गुणापलीकडे ही आत्मस्थिती अर्थात आपली जुनी ठेव आपली आपल्याला प्राप्त व्हावी यासाठी प्रत्येकाने अथक अपार प्रयत्न करावे. जो जाणता आहे आत्मज्ञानी आहे, जो जाणता आहे आत्मज्ञानी आहे अशा सत्पुरुषाची व सद्गुरूंची सेवा करावी. जो जाणता आहे आत्मज्ञानी आहे अशा सत्पुरुषाची व सद्गुरूंची सेवा करावी. त्यांच्या चरणी लीन व्हावे. त्या गुरूंचे त्या गुरुने डोळ्यात ज्ञानरूपी अंजन घातल्याशिवाय त्या गुरुने आपल्या डोळ्यात ज्ञानरूपी अंजन घातल्याशिवाय अर्थात ज्ञानदृष्टी घडल्या उघडल्याशिवाय अर्थात ज्ञानदृष्टी उघडल्याशिवाय अज्ञान अहंभाव जात नाही, अज्ञानाने अहंभाव जात नाही. आणि मीपणा गेल्याशिवाय मीपणा गेल्याशिवाय सनातन अशा निजरूपाचे अंकलन होत नाही. मीपणा गेल्याशिवाय सनातन अशा निजरूपाचे अंकलन होत नाही. अशा या श्लोकाचा अर्थ समर्थांनी आपल्याला येथे समजावून सांगितला. तरी आता आपण येथेच थांबूया, भेटूया पुढील भागात. धन्यवाद. जय सद्गुरू.